श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 22 सप्टेंबर 2025 म्हणजेच उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे. तर यावेळेस नवरात्र ही 10 दिवसाची असणार आहे आणि 11व्या दिवशी आहे दसरा. तर कुलदेवीची सेवा नवरात्रीमध्ये आपण प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, घटस्थापना करत असतो, अखंड दिवा प्रज्वलित करत असतो आणि 9 दिवस आपण उपवास करत असतो. तर या नवरात्रीमध्ये कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि आपण प्रत्येकजण या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. मग कोणी 9 दिवसामध्ये एक पाठ करतं, कोणी 3 करतं, कोणी 5 करतं, 7 करतं, 9 करतं, कोणी 14 देखील करत असतं. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण जेवढी दुर्गा सप्तशतीचे पाठ करल, जर का आपण 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. तर आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, किती करावे, कधी करायचे, नियम कोणते आहेत, आपण याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी आपल्या पाठीमागे थोडीशी जास्त गडबड असते. जर का पुरुष मंडळींना पाठ करायचे असतील तर पुरुष मंडळी पहिल्या दिवसापासून पाठ करायला सुरुवात करू शकतात. महिला असतील तर महिलांनी पण पहिल्या दिवशी सुरू करायचं आहे, परंतु भरपूर गडबड असते, कामं असतात. जर तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाही झालं तर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करायला सुरुवात करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या यथाशक्तीने तुम्ही पाहिजे तेवढे पाठ या नवरात्रीमध्ये करू शकतात. अगदी तुम्ही 50, 51, 11 या पद्धतीने पाठ करू शकतात. ज्यांना शक्य होतील त्यांनी आवर्जून या 10 दिवसांच्या नवरात्रीमध्ये 14 पाठ करण्याचा प्रयत्न करावा आणि नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला मिळवायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर का आपण घरात केले तर यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष देखील दूर होतो. यामुळे आपल्या घरात काही बाधा असतील, दोष असतील दूर होण्यासाठी मदत होते. आजारपण असेल तर ते दूर होतं. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या कुलदेवीची सेवा ही नवरात्रीत आपण सर्वांनी करायचीच आहे. होईल तेवढी सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा. अगदी ज्यांना अजिबात कुठली सेवा करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये 9 दिवसात एक जरी पाठ केला दुर्गा सप्तशतीचा तरी चालेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरात देवघरासमोर जिथे घटस्थापना केली आहे त्याच्या पुढे बसून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. आता जर का तुम्हाला 14 किंवा 9 किंवा 7 या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे असतील तर तुम्हाला पहिल्या दिवशी एक पाठ घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, त्यावर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवायचा आहे आणि तो ग्रंथ हलवायचा नाही.
मग तुम्ही दिंडोरी प्रणीतचा ग्रंथ घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे इतर ग्रंथ असला तरी पण चालेल, तो कोणताही तुम्ही ग्रंथ घ्या दुर्गा सप्तशतीचा. त्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची, नमस्कार करायचा. त्याच ठिकाणी आपल्याला घटस्थापना करताना दिवा प्रज्वलित केलेलाच असतो, गणपती बाप्पांची पूजा केलेलीच असते, त्यामुळे इथे गणपती बाप्पांची परत पूजा करायची गरज नाही. तर देवी आपण घटी बसवलेले असतात, त्यामुळे आपल्याला इथे देवीचा टाक किंवा फोटो ठेवता येणार नाही. आपल्याला फक्त ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. ग्रंथाची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. ग्रंथाची पूजा करून त्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा. पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आणि या संकल्पामध्ये तुम्ही किती दिवस किती पाठ करणार आहात ते तुम्हाला इथे सांगायचं आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला संकल्पाप्रमाणेच तुम्हाला पाठ देखील पूर्ण करायचे आहेत. तर आता पाठ करत असताना वाचन कसं करायचं किंवा किती वाचावं किंवा कोणत्या वेळेत वाचायचं, तर बघा या ग्रंथामध्ये एकूण आपल्याला 13 अध्याय दिलेले आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला स्वामीस्तवन वाचायचंच आहे. त्यानंतर आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. आता पाठाला सुरुवात करताना यामध्ये पहिले देवी कवच दिलेलं आहे. देवी कवच, अर्गला स्तोत्र हे जे स्तोत्र दिलेले आहेत हे आपल्याला संपूर्ण वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 1 ते 13 अध्याय वाचायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा दिलेली स्तोत्र आपल्याला वाचायचे आहेत. क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचंच आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस तुमचा एक पाठ पूर्ण होतो. तर बघा, तुम्हाला एक पाठ पूर्ण करण्यासाठी हे दुर्गा कवचपासून ते तुम्हाला क्षमा प्रार्थनापर्यंत आणि एक माळ नवार्णव मंत्र करायचंच आहे, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होणार आहे. असे तुम्हाला 14 पाठ पूर्ण करायचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला वाचन कधी करायचं आहे तर तुम्ही अगदी पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 ते 8:30 वाजेपर्यंत तुम्ही हे वाचन करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला वाचन करायचं नाही. आता हे पाठ करत असताना आपल्याला एका बैठकीतच पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांचे लहान मुलं असतील त्यांनी तुम्ही जर नाहीच झालं, मुलं डिस्टर्ब करत असतील तर नाही झालं एका बैठकीत एक पाठ करणं तर तुम्ही 2 बैठकीत एक पाठ पूर्ण करू शकता. आणि जिथे आपण ग्रंथ ठेवला आहे तो ग्रंथ हलवायचा नाही. ज्यांना खाली बसून मांडी घालून पाठ करणं शक्य नाही त्यांनी खुर्चीवरती बसून पाठ करू शकता. एक टेबल घ्यायचा, टेबलावरती स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, त्याच्यावरती ग्रंथ ठेवायचा, दुर्गा सप्तशतीचा पाठ ठेवायचा आहे. तो ग्रंथ तुम्हाला जेवढे तुम्ही पाठ करणार आहात, तर समजा 14 पाठ करणार आहात, 14 पाठ पूर्ण होईपर्यंत तो ग्रंथ तुम्हाला हलवायचा नाही, परंतु तुम्ही खुर्ची हलवू शकता. खुर्चीवरती बसून तुम्ही वाचन करू शकता. ज्यांना मांडी घालून बसणं होत नाही ते खुर्चीवरती बसून वाचू शकतात.
तर हा पाठ केला तरी पण चालेल, खुर्चीवर बसून, फक्त टेबलावरती ग्रंथ ठेवून तुम्हाला तो ग्रंथ हलवायचा नाही. तर ग्रंथाची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. ग्रंथ वाचण्या अगोदर पहिल्यांदा तुम्हाला ग्रंथाची पूजा करायची. तिथे मग तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आणि दिव्याची पूजा करून तुम्हाला पाठ सुरू करायचा आहे. तर तुम्ही जिथे घटस्थापना करता अखंड दिवा लावलेलाच असतो, जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तिथेच तुम्ही बसून या ग्रंथाचा पाठ करू शकता. मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून दुर्गा सप्तशतीचा या ग्रंथाचा पाठ करू शकतात. मग तुम्हाला फक्त एका पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ ठेवून ग्रंथाची पूजा करून दिव्याची पूजा करून नमस्कार करून पाठाला सुरुवात करायची आहे. तर आता तुम्ही जर का वेळ नसेल तुमच्याकडे किंवा पाठ करणं शक्य नसेल जास्तीचे, तर तुम्ही किमान या नवरात्रीच्या कोणत्याही एका दिवसामध्ये एक पाठ केला तरी चालेल, किंवा रोज तुम्ही या पाठातील दोन दोन अध्याय वाचले तरी तुम्हाला या नवरात्रीच्या या 9 ते 10 दिवसात एक पाठ पूर्ण करायचा आहे. तरी आता याचं उद्यापन करणं अगदी सोपं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. महिला असेल, मासिक धर्म जर का नवरात्रीमध्ये आला तर तुम्हाला तेवढे दिवस स्किप करायचे आहेत, कुठेही हात वगैरे लावायचा नाही, शिवायचं म्हणजे असं घरामध्ये इकडं तिकडं करायचं नाही, याला कडक नियम असतात देवीचे. तर तेवढे दिवस तुम्हाला मासिक धर्माचे स्किप करायचे. नवरात्र संपली तरी जर का त्यांचे पाठ पूर्ण झाले नसेल मग काय करायचं, तर तुम्ही 14 असे पाठ करणार असाल आणि मासिक धर्मामुळे अडचणीमुळे तुमचे मध्ये दिवस स्किप झाले असतील तर तुम्ही नवरात्र जरी संपली, दसरा झाला तरी तुम्ही तुमच्या पाठाला सुरुवात करू शकता. मासिक धर्म झाल्यापासून तेवढेच दिवस स्किप करून पुढे तिथून तुम्ही 5व्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता पाठाला. आणि तिथून पुढे तुमचे जेवढे पाठ आहेत ते तुम्ही पाठ पूर्ण करा आणि साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करू शकता. शक्यतो आपल्याला नवरात्रीमध्ये या पाठाचं उद्यापन हे दसऱ्याच्याच दिवशी करायचं असतं. काहीकडे नवरात्रीच्या दिवशी घट हलवले जातात, 10व्या दिवशी 9व्या दिवशी घट हलवले जातात, काही ठिकाणी 10व्या दिवशी घट हलवले जातात. ज्या दिवशी तुमच्याकडे घट हलवले जातील त्या दिवशी तुम्हाला तुमच्या या पाठाचं उद्यापन करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करताना उद्यापन करायचं आहे. नियम कोणते पाळायचे तर बघा, आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. दुसरं म्हणजे आपल्याला या नवरात्रीमध्ये गादीवर झोपायचंच नाही. नवरात्र सुरू होत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं आणि बेडवर झोपण्याचं हे तुम्हाला पाळायचंच आहे नियम. तर तुम्ही चटई हांतरून झोपू शकता. या नवरात्रीमध्ये मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. जर घरातील व्यक्ती बाहेर जाऊन मांसाहार करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना सांगा कृपया एवढे 9 दिवस करू नका. आणि तुम्ही उपवास करत असाल तर अतिउत्तम, उपवास करत नसाल तर कांदा लसूण वर्ज्य करायचाच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या वाचनासाठी पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत वाचन करायचं आहे. फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान वाचन करायचं नाही. वाचन करताना एका सुरातच वाचन करायचं आहे. पटापटा घाई गडबडीने तुम्हाला वाचन करायचं नाही. तुम्हाला शब्द समजतील, तुम्हाला ऐकायला येईल एवढ्या आवाजामध्ये तुम्हाला वाचन करायचं आहे. हे वाचन करण्यासाठी आपल्याला रोज 1.5 ते 2 तास लागणार आहेत. मग आता जॉबला जात असतील, कामाला जात असतील, ज्यांना सकाळी वाचन करायला शक्य नाही, सकाळी पाठ करायला शक्य नाही, अशांनी संध्याकाळी घरी आल्यावर स्वच्छ हातपाय धुवून मग तुम्ही ह्या पाठाला सुरुवात केली तरी चालेल. तुम्ही रात्री 8 8:30 वाजेपर्यंत दुर्गा सप्तशतीचा पाठ हा घरी करू शकतात. आता पाठ करत असताना जर का तुम्हाला मध्येच वॉशरूमला जावं लागलं, मग अशा वेळेस तुम्ही जाऊन आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे, पुन्हा थोडंसं गोमूत्र अंगावरती शिंपडायचं आहे आणि तुमच्या पुढच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करत असताना आपल्याला रोज देवीची देखील सकाळ संध्याकाळ आरती करायचीच आहे. देवीला सकाळ संध्याकाळ नैवेद्य रोज दाखवायचाच आहे. त्यानंतर ज्यांना काही कारणामुळे किंवा पाठ वाचता वाचता उठावं लागलंच किंवा पाठ पूर्ण झाला नाही, मग अशा वेळेस तुम्ही तो पाठ दिवसभरामध्ये तुम्ही पुन्हा बाकीचं राहिलेलं वाचन करून घेऊ शकता आणि पूर्ण पाठ एक करू शकता. शक्यतो एक पाठ एका बैठकीतच पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. जे नवीन असतील त्यांना एका बैठकीत करता येणार नाहीत. तुम्हाला जेवढे पाठ एका बैठकीत करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. काही पाठ तुम्ही 2 वेळेत केले तरी पण चालेल. आता ज्यांना 14 पाठ या नवरात्रीत करायचे आहे त्यांनी कसे करायचे? पहिल्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या पाठाला सुरुवात करू शकता. तुम्ही पहिल्या दिवसापासनं एक पाठ वाचायचा आहे, दुसऱ्या दिवसापासून पाठाला सुरुवात केली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2-2 पाठ करायचे आहेत. तर तुम्हाला पहिल्या दिवशी एक पाठ करायचा, दुसऱ्या दिवसापासून 2-2 पाठाला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ या नवरात्रीमध्ये पूर्ण करू शकतात. ज्या दिवशी घट हलवायचे असेल त्या दिवशी तुम्हाला ह्या दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं उद्यापन करायचं आहे. या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हे आवश्यक करावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी रोज सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही हे सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण 7 वेळा, 5 वेळा, 11 वेळा, कमीत कमी तुम्ही जेवढं होईल तेवढं करू शकता. तुमच्याकडनं जेवढे मग तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण 7 वेळा केलं तरी चालेल, 11 वेळा केलं तरी चालेल. जेवढ्या सेवा होतील तेवढ्या तुम्ही सेवा करायचा प्रयत्न करा नवरात्रीमध्ये आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करा. काही सेवा करणं शक्य नाही झालं तर किमान कुलदेवीचं नामस्मरण एक माळ करा. नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे.
जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढा तुम्हाला तुमच्या घराला आशीर्वाद कुलदेवीचा प्राप्त होणार आहे, तुमच्या घराची प्रगती होणार आहे आणि कायमस्वरूपी तुमच्या घरावरती, आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद हा राहणार आहे.